रुद्र चाल बाळा.
Hi, my name is Rudra Amol Ghodekar.
कची ॲक्शन कर, कची ॲक्शन.
क क क क.
कशाला गोल केलंय? कोणत्या अक्षराला गोल करायचे ते पूस. क ओळखू येतो का तुला? कला गोल करायचं. हा, ओके. कची ॲक्शन कर.
My name is Abhinav Datta.
लक्ष द्या सगळ्यांनी. Okay, action. तिकडचा हात.
क क.
असं पकडायचं, असं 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 असं. हा.
क क क क क.
ओके, चला पुढे. वेदांत विशाल. तिकडचा हात.
Hi, good afternoon. My name is Vedant Vishal Ghodekar.
हां, आता 12 वाजले बरं का. 12 वाजल्यानंतर काय म्हणायचं? Good afternoon. Okay, Vedant action कर.
क क क.
ओके, क क. छान. चला पुढे कोण येतं? हां चल सक्षम, व्यवस्थित बसा, पाठ मागे टेकवा.
My name is Saksham Yogesh Shirsat.
सक्षमसाठी टाळ्या वाजवा. ॲक्शन कर.
क क क.
ओके. प्रिया, प्रियाला येऊ दे ग. प्रिया नाव सांग. हां.
हॅलो हॅलो फ्रेंड, माझे नाव प्रिया मच्छिंद्र.
हां, ओके. बघू बरं प्रियाला जमतंय का? ओके, प्रिया ॲक्शन करायची 3 वेळा.
क क क.
शाबास. चला कोण येतं आता? चला वेदांत, वेदांत वाजे. नाव सांग.
My name is Vedant Santosh Waje.
Okay. Ishwari नीट बैस. ओके, ॲक्शन कर.
क क क.
छान. वेदांतसाठी टाळा वाजवा. आर्यन,
Hi, my name is Aryan Ravindra.
बोलू नका, मी सांगणार आहे सगळ्यांना. फक्त पाठीमागे पाठ टेकून बसा. छान. आर्यन ॲक्शन कर.
क क क.
शाबास.
Hi, good morning.
Good afternoon.
Good afternoon. माझे नाव तेजस्विनी राजीव सोनवणे.
ओके, ॲक्शन कर तेजस्विनी.
क क क.
शाबास. आता कोण येतं? चला, अथर्व रवींद्र घोडेकर. हां, गुड मॉर्निंग नाही म्हणायचं आता, 12 वाजले ना. गुड आफ्टरनून म्हणायचं. थांब, इकडे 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 पुढे. हां.
Hi, good afternoon. My name is Atharva Ravindra Ghodekar.
Aryan नीट बैस. ओके, ॲक्शन करा.
क क क.
क अ नाही म्हणायचं, क.
क क क क.
Okay, Ayush.
Hi, good afternoon. My name is Ayush Satish Sonawane.
Ayush आणि टाळा वाजवा. आयुष, ॲक्शन कर.
क क क.
Okay, Sarvesh.
Hi, my name is Sarvesh Sampat Ghodekar.
Okay, Sarvesh, action करायची बरं का आता. हां.
क क क.
ओके, आता कोण येतं? स्मित, तू झाला का? चला स्मित.
My name is Smit Satish Sonawane. Good afternoon.
Okay, action.
क क क.
ओके, कोण येतं आता? विवान, तू राहिला का? Sir.
Hi, good afternoon.
Good afternoon.
Good afternoon. माझे नाव विवान राव शिंदे.
ईश्वरी, नीट बैस बाई. विवान, ॲक्शन कर.
क क क.
चला ईश्वरी.
My name is Ishwari Somnath Sonawane.
ओके ईश्वरी बेटा, ॲक्शन कर.
क क.
चला Shivansh.
Hi, good morning.
Good afternoon.
Hi, good afternoon. माझे नाव शिवांश
ॲक्शन करा शिवांश बेटा.
अ अ अ.
क क हां.
क क क.
छान. चल.
Hi, good afternoon. My name is Siddhi Vaibhav Shinde.
Siddhi action कर. आवाज नाही येत.
क क क.
शाबास. तन्मय, तू झाला का? चल.
Hi, good afternoon. Tanmay Nitin Pawar.
Action करा.
क क क.
Okay. No.
Hi, good afternoon. My name is Sadhana Rajendra Sunil.
Action.
क क क.
हाय.
Hi.
सगळा हात करायचा.
Hi.
हां, my name is.
My name is Ramdas Kokate.
हां. ओके, ॲक्शन करायचे आता. हां, येते का ॲक्शन? हां, कर.
क क क.
क क. शाबास. चला. हां.
ए ए ए एचा साऊंड ॲ. ए ए एचा साऊंड ॲ. ए ए ए एचा साऊंड ॲ. ए ए एचा ए ॲ. ए ए एचा साऊंड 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 ॲ. चला, स्वतःसाठी टाळ्या वाजवा. ओके, हां, बसा.